मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. आज निरोप समारंभ. आज या सुन्या सुन्या मैफलीत अंधार दाटल्यावानी वाटतो. आज या सुन्या सुन्या मैफलीत अंधार दाटल्यावानी वाटतो. आमच्या भूतकाळातील आठवणींना पाझर फुटल्यावानी वाटतो. आमच्या भूतकाळातील घटनांना पाझर फुटल्यावानी वाटतो. ज्ञान दिल्या आजपर्यंत घरट्यातच होतो तुमच्या, आजपर्यंत घरट्यातच होतो तुमच्या, आता घरट्यातून उडून जाणार आहे, आता घरट्यातून उडून जाणार आहे. ज्ञान दिल्याने ज्ञान वाढते, ज्ञान दिल्याने ज्ञान वाढते, त्याच ज्ञानाचे मंदिर आहे. येथील शिक्षकांनी आम्हाला सुंदर असा आकार दिला. सर्वप्रथम सर्व शिक्षकांना अभिवादन. हमारे गुरु ने हमें जीना सिखाया, हमारे गुरु ने हमें जीना सिखाया. सिर्फ जीना ही नहीं बल्कि हमारी पहचान खुद से करवाई. हमेशा दिखाया सिर्फ सच्चा मार्ग, हमेशा दिखाया सिर्फ सच्चा मार्ग. उन सच्चे मार्गों ने आज हमें बोलने के काबिल बनाया. हार कर भी जीत जाने का जज्बा हमें सिखाया, हार कर भी जीत जाने का जज्बा हमें सिखाया. सर, आज जर तुमचा खडू फळ्यावर फिरला नसता, सर, आज जर खडू तुमचा फळ्यावर फिरला नसता, मला नाही वाटत ABCD आणि बाराखडीचा अर्थ मला कळला असता. आम्हाला ज्ञान दिल्याचे कार्यच नव्हे तर तुम्ही आम्हाला आमचे व्यक्तिमत्व सर्वांग सुंदर बनवण्याचे प्रयत्न तुम्ही केले आणि या प्रशालेत आम्हाला आदर्श शिक्षक, आदर्श मित्रमैत्रिणी, आदर्श विचार, आदर्श संस्कार हे सगळं दिलं. आणि आता अशी गत झाली आहे, देणाऱ्याचे हात धरू आहे, देणाऱ्याचे हात धरू आहे, पण आमची जोडी दुबळी आहे. जसं निसर्गाला जसा रंग हवा असतो, निसर्गाला जसा रंग हवा असतो, फुलाला जसा गंध हवा असतो, तसा आम्हा विद्यार्थ्यांना तुम्हा शिक्षकांचा हात हवा असतो, तुम्हा शिक्षकांचा हात हवा असतो. खरं तर आम्हाला प्रेरित करण्यासाठी कधी कोणाच्या व्याख्यानाची तर भाषणाची गरज भासली नाही, कारण आम्हाला प्रेरित करण्याचे एकमेव वस्तू म्हणजे ते आमचे शिक्षक. आमचे सर शिक्षक म्हणतात ना, आमचे शिक्षक नेहमीच म्हणतात, "A one magpie can in 80 year, but a mature humature in mature in just one second." वाक्प्रचारांचा या चैतन्य वातावरणात आम्हाला चैतन्यपूर्ण वातावरणात असं वाटतं की आम्हाला ओढ असायची, दरवर्षी ओढ असायची, ती म्हणजे सांस्कृतिक कार्यक्रम आणि आंतरशालेय क्रीडा स्पर्धा. आम्हाला या उपक्रमांची दरवर्षी ओढ असायची आणि दरवर्षी ओढ असायची. आम्ही त्याच्यातच रंगायचो की आता 26 जानेवारी येणार आहे आणि आपले खेळ जाणार आहे. डॉक्टर अब्दुल कलाम नेहमीच म्हणता, "A one good good is equal to 100 good goods. A one good good is equal to 100 good goods, but a one good good that is equal to library." या प्रचारांचा आम्हाला वातावरणात या प्रशालेत सर आम्ही खूप साऱ्या चुका केल्या आणि तेही तुम्ही आम्हाला माफ करणार हेही आम्हाला माहीत आहे. सर, आम्हाला करणार, पण चुकाने शिका, पण चुकाने काहीच नाही का तुम्ही आम्हाला शिकवलं? आणि आमच्या भरलेल्या पंखांच्या बळावर आम्ही या आयुष्यात आमच्या यश संपादित करू आणि यावर्षी निकाल देऊन 100% गुणांनी उत्तीर्ण होऊ. जाता जाता एक वाक्य म्हणते, जो उन रास्तों से आते थे हम स्कूल तक, उन रास्तों से आते थे हम स्कूल तक, आज उन रास्तों से हम जुदा हो गए, आज हम उन रास्तों से जुदा हो गए, आज हम हमारे स्कूल से विदा हो गए, आज हम हमारे स्कूल से विदा हो गए.